नीट जे ई ई मेन्स आणि सी ई टी परीक्षेत टॉपर ठरलेल्या जे जे सायन्स अकॅडमीतील विद्यार्थ्यांचा अहमदनगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अनिल बोरगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. यशाचं शिखर पार करणाऱ्या विद्यार्थ्यांचा नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित आहे. तुम्ही भावी डॉक्टर व इंजिनियर्स असून तुमच्या हातून भारतातील जनतेची सेवा घडेल. केंद्राच्या मेक इन इंडिया धोरणामुळे इंजिनिअरिंगला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष संधी आहे. गुणवत्तेची कदर होऊन विद्यार्थ्यांना भरपूर वाव आहे. विद्वानांच्या विद्वत्तेचा आदर सगळीकडेच होतो. तुमच्या विद्वत्तेचा देशात आणि परदेशातही आदर होईल. डॉक्टर आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर काय करायचं याची ध्येय निश्चिती करून पुढील वाटचाल करा. तुम्ही भावी पिढी असून तुम्हीच देश घडवणार आहात. स्वतःपासून सुरुवात करून देश घडवा. तुम्हाला चांगल्या लोकांसाठी काम करायचंय. समाज सुधारण्याचा प्रयत्न करा. सर्व प्रकारचे वाचन नियमित चालू ठेवा. माझा चिरंजीव याच अकॅडमीचा विद्यार्थी असून त्याला प्रवेश मिळण्यात जे जे अकॅडमीचं मोठं योगदान असल्याचं प्रतिपादन अहमदनगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी केलंय. नीट व सी ई टी आणि जे ई ई मेन्स परीक्षेत अहमदनगर जिल्ह्यात नावाजलेल्या जे जे सायन्स अकॅडमीतून शिक्षण घेऊन मेडिकल आणि इंजिनिअरिंग दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षाच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेले टॉपर्स भावी डॉक्टर आणि इंजिनियर्सचा डॉक्टर बोरगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी अकॅडमीचे संचालक डॉक्टर कृष्णकांत झा, योगेश जहागीरदार, प्राध्यापक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. जे जे अकॅडमीमध्ये जे ई ई ॲडव्हान्स परीक्षेसाठी देखील तयारी करून घेतली जाते. यावेळी बोलताना संचालक डॉक्टर कृष्णकांत झा म्हणाले, विद्यार्थ्यांची जिद्द आणि शिक्षकांच्या मेहनतीमुळे अकॅडमी उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखत आहे. इंजिनिअरिंगसाठी जे ई ई मेन्स आणि सी ई टीची परीक्षा दिलेल्या अनेक विद्यार्थ्यांना नावाजलेल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळालाय. शिकवण्याची सोपी पद्धत, अभ्यासात सातत्य, दैनंदिन टेस्ट, सर्वोत्कृष्ट करून घेतली जाणारी तयारी, ज्ञानदान करणारे अनुभवी आणि चांगले शिक्षक, विविध प्रकारच्या आणि कायम तत्पर असणारा स्टाफ या गुणवैशिष्ट्यांमुळे अकॅडमीच्या निकालाचा आलेख चढता असल्याचं ते म्हणाले. तर संचालक योगेश जहागीरदार म्हणाले, अकॅडमीतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं दरवर्षी मेडिकल आणि इंजिनिअरिंग प्रवेशासाठी पात्र ठरत असून ही संख्या वाढत आहे. मेडिकल आणि इंजिनिअरिंगला जिल्ह्यातील जास्तीत जास्त विद्यार्थी यासाठी पात्र व्हावे या उद्देशानं मार्गदर्शन करण्यात येत आहे. अकॅडमीतील प्राध्यापक मुंबईचे असून त्या त्या विषयातील तज्ज्ञ आणि अनुभवी आहेत.
नीट परीक्षेत सातशे वीस पैकी सहाशे एक्क्याऐंशी गुण मिळवणारी सायली कांडेकर, गौरवी ठाणगे सहाशे सहासष्ट, सुरभी मुनोत सहाशे सत्तर, देवांश पटेल सहाशे बासष्ट, रोहन काळे सहाशे छप्पन्न हे या अकॅडमीचे टॉपर्स विद्यार्थी असल्याचा अभिमान आहे. टॉपर्स आलेल्या सर्वच विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना जे जे सायन्स अकॅडमीची गुणवैशिष्ट्य यावेळी सांगत आपल्या यशाचं श्रेय शिक्षक, पालक आणि स्टाफला दिलं. अनेकांना अकॅडमीतील अनुभव सांगताना गहिवरून आलं होतं. अकॅडमीतील क्लासरूम आणि इतर व्यवस्थेची त्यांनी प्रशंसा केली, तर पालकांनी जे जे अकॅडमी विद्यार्थ्यांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरल्याचं सांगितलं.
मी आज सगळ्यांसमक्ष आपल्या फॅकल्टीचं एक खूप मोठ्या प्रमाणात कौतुक करेल की दोनशे नियर अबाउट ॲडमिशन आहे, त्यापैकी पंचवीस म्हणजे more than ten fifteen percent people are getting admission in M B B S, that is very credible. तर ह्या सगळ्यांसाठी आपल्याकडनं टाळ्या झाल्या पाहिजेत असं. त्याचबरोबर इंजिनिअरिंग क्षेत्रात जर म्हणलं तर आपला सीईटीचा निकाल सुद्धा खूप चांगला लागला आहे. त्या सीईटीच्या माध्यमातून बरेचसे आपले चांगले इंजिनियर्स आपल्याला ह्या देशासाठी मिळणार आहेत. तर आपली जी ही जे जे अकॅडमी आहे तिचं कार्य किंवा जे छोटंसं रोपटं आता ते हळूहळू मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर होत आहे आणि त्या वृक्षाला जे काही फळं येतात ते आपल्या माध्यमातून या आपल्या अहमदनगरच्या जनतेला किंवा जे काय आपला जो maharashtra आहे किंवा भारत देश आहे तर त्या लोकांना हे फळं फुलं पाहायला मिळतात. तर आपल्या सगळ्यांचं पुढचं कर्तव्य हे असणार आहे की ज्या वृक्षापासून आपण निर्माण झालेलो आहोत त्या वृक्षाला कधी आपली गरज लागली किंवा त्या वृक्षाचं पालन पोषण करायची गरज लागली तर नक्की आपल्या भविष्यामध्ये पुढे यावं आणि आपले जे टीचर्स आहेत, आपले फॅकल्टीज आहेत, यांना नेहमी तुमचा सपोर्ट असला पाहिजे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण सगळं करून समाजामध्ये येतो, आजची परिस्थिती पाहिली आपण, आजचे न्यूजपेपर्स पाहिले किंवा आजचं व्हॉट्सअप मीडिया पाहिलं तर त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी आपल्याला असं दिसतं, अरे हे असं व्हायला नाही पाहिजे, परंतु तसं घडतंय. तर तुम्ही ही आपली upcoming जनरेशन आहात, तुमचं तुम्हीच आता पुढचा जो आहे आपला देश हा घडवणार आहात. तर माझं तुम्हाला एकच सांगणं असेल की जिथं कुठेही तुम्ही जाल आपल्यापासून सुरुवात करा. Service to man is service to God असं म्हटलं जातं. ही एक आपण जरी पाहत असलो काही लोक आपल्याला खूप खराब दिसतात, त्यांचं वर्तन खराब असतं, पण त्याच्यामध्ये काही लोक चांगले असतात, त्या लोकांसाठी आपल्याला काम करायचं आहे. त्याचबरोबर आता बराचसा मोठा प्रोग्राम आहे, जाताना मी तुम्हाला एकच का थोडंसं कान मंत्र देईन.
तुमचं वाचन हे सतत चालू ठेवा. सगळ्या प्रकारचं वाचन असेल, तुमचं अकॅडमिक असेल किंवा तुमचं बाहेरचं वाचन असेल, ते चालू ठेवा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय कुठंतरी, वाचाल तर वाचाल. तुम्हाला जर नॉलेज असेल तर डेफिनेटली तुमच्यावर कोणी अटॅक करू शकणार नाही आणि you can defend it very nicely. Lastly, it is written somewhere की if wealth is lost, nothing is lost, time is lost, something is lost, but if character is lost, everything is lost. तर नेहमी तुमचं कॅरेक्टर, तुमचं मोरल हे जपा आणि एक भारताचा चांगला नागरिक म्हणून आपण पुढे यावं, आपल्या देशाची सेवा करावी, एवढंच मी आपल्याला आज आवाहन करतो. मला आज माझे मित्र झा सर, जहागीरदार सर यांनी ह्या कार्यक्रमाला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद देतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in A L Entertainment.